देशाला अर्पण करण्याचा कार्यक्रम राष्ट्रपती शंकरदयाळजी शर्मा यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री पवार साहेब यांच्या बरोबर झाला. मी त्यावेळेला मंत्री होतो तेव्हापासून आणि त्याच्या अगोदरपासून अनेक लोक इथे येतात, महात्मा फुले सावित्रीबाई फुल्यांवर प्रेम करणारे, दर्शनासाठी जागा नाही, कमी पडते. समता परिषद तेव्हापासून अठ्ठावीस नोव्हेंबरला इथे समता पुरस्कार महात्मा फुल्यांच्या नावानं देणं आणि वंदन करणं हा कार्यक्रम आम्ही करतो. पण सभा घेण्यासाठी सुद्धा आजूबाजूला जागा नाहीये. आम्ही कित्येक वर्ष प्रयत्न करतो की बाबा ही जागा द्या आम्हाला, जागा द्या, मोठी करा. मला आनंद आहे की इतर जे महापुरुष आहेत त्यांच्यासाठी हजार दोन हजार कोटीचे सुद्धा कार्यक्रम आपण करतो, आणखीनही आपण जाहीर करतो आहोत. इथे शे दोनशे कोटीचं काम आहे. हा महात्मा फुले सावित्रीबाई फुलांचा वाडा आणि महानगरपालिकेचं जे आहे सावित्रीबाई फुले त्यांनी तिथे जे काही त्यांच्या स्मृतीसाठी जे भवन बांधलेलं आहे त्याला जाण्यासाठी एक असा एक रस्ता केला की हा एक कॅम्पस सारखा तयार होईल आणि आजूबाजूची जागा जर मोकळी झाली तर लोकांच्या गाड्या ठेवण्यासाठी, लोकांना मीटिंग करण्यासाठी, सभा घेण्यासाठी जागा होईल, स्वरूप जरा मोठं होईल. याच्यासाठी आम्ही आज कित्येक वर्ष प्रयत्न करतो आहोत. मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आल्या. इथलं काही जे रिझर्वेशन असेल ते चेंज करणं, त्याच्यासाठी जे आहे नोटीस देणं, ती सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं, इथून पासून आम्ही हळूहळू हळूहळू हे सगळं निपटतो आहोत. त्याच्यानंतर जे आहे आता आपण पाहिलं की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं, उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं की आम्ही ताबडतोब दोनशे कोटी रुपये आपल्याला देतो, परंतु इथलं जे काही काम जे आहे आपण करून घ्या. महानगरपालिकेला सांगितलं. महानगरपालिकेमध्ये सुद्धा कमिशनर वगैरे जे आहेत भोसले वगैरे त्यांना सुद्धा करायचं आहे. पण पैसे सुद्धा इकडे जे आले शंभर कोटी तर माझ्या मते जे आहेत ते <clears throat> आले सुद्धा. पण इथल्या अधिकाऱ्यांनी जे आहे ते पुढाकार घेऊन लोकांना अप्रोच करणं आणि त्यांची समजूत घालणं हे त्यांचं काम आहे. आपण मोठे मोठे प्रोजेक्ट करतो, मोठे मोठे रस्ते करतो आहोत, पाचशे किलोमीटर, चारशे किलोमीटर हजारो एकर जमीन आपण अक्वायर करतो. लोकांचा विरोध आहे, कोणी विरोध करत नाही असं नाही, पण त्याची आपण समजूत काढतो. काय त्यांचं जे काही कॉम्पेन्सेशन जे आहे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो, नेगोशिएशन करतो, हातापाया पडतो आणि मग तिथून जे आहे त्या जागा मोकळी करून आपण आपले प्रोजेक्ट पूर्ण करतो. तर तुमच्या इथे सुद्धा आता मेट्रो होते आहे, कुठे आणखी होते आहे, काय काय परत आता आणखी काय रिंग रोड होणार आहे, जागा तर लागणार की नाही, कोणाचं तरी घर जाणार आहे, कोणाचं तरी जमीन जाणार आहे. पण तिथे जो जो स्पीड असतो कामाला तो स्पीड इकडे अजिबात नाही, शून्य स्पीड आहे. शेवटी मग मी काल भोसलेंना सांगितलं का बाबा मी जातोय, आज त्यांच्या घरामध्ये कार्यक्रम आहे म्हणून ते आले नाही ना, ते येणार होते. आणि त्यांनी सांगितलं की माझ्या अधिकाऱ्यांना पाठवतो, तर ते आपल्याला सहकार्य करतील. इथे अनेक लोक आहेत की ते स्वतःहून आपली जागा द्यायला तयार आहेत. आपणच बघितलं आता काही लोक म्हणतात आम्ही प्रयत्न करतो, अरे आमची जागा घ्या, पण अधिकारी सांगतात किती पैसे द्यायचे आम्हाला माहित नाही, अजून हे पूर्ण नाही झालं, अजून ते फक्त टोलवा टोलवी चालू आहे. आणि शेवटी मला सांगावं लागलं की मी फारसं जे काही उपोषण वगैरे काय करत बसत नाही, लढवय्या माझी वृत्ती आहे. पण शेवटी मी सुद्धा एवढा आता थकून गेलो आहे की असं वाटतं की ठीक आहे, मग आता एकदा शेवटचा उपाय जो आहे तर बसू मग इकडे येऊन काय करणार. मग आता जे काय अधिकारी आणि सरळ सरळ जे कोण लोक माझ्याकडे आले होते की आम्ही जागा तयार तयार आहे, त्यांची आता समोरासमोर गाठ घालून दिली. ते आता मंडळी उद्या तीन वाजता महानगरपालिकेत जातील कागदपत्र घेऊन आणि त्यांच्या ज्या ॲक्विजिशन प्रोसेस जे आहे ते पुढे सुरू होईल. आणि मला असं वाटतं की परमेश्वर महात्मा फुलांच्या भाषेमध्ये नियती त्या सगळ्यांना सुबुद्धी देवो, तो निर्मित सगळ्यांना सुबुद्धी देवो आणि काम व्हावं, एक चांगलं स्वरूप बसण्या उठण्याचं लोकांना येण्याचं प्राप्त व्हावं, यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. त्याला यश लावावं अशी अपेक्षा करतो.
प्रत्येक काम करण्यासाठी आंदोलनच करावं लागते का? कारण नगरपालिकेत सातशे मीटरच्या रस्त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लागतात. आता तुम्ही इथं अधिकाऱ्यांच्या काम करायला पाठीमागं अधिकारी लक्ष देत नाहीत असं होतंय. प्रत्येक वेळेस आंदोलनच करावं लागणार का?
आता ते सरकारला विचारा तुम्ही.
सरकारमध्ये
मी सरकारमध्ये म्हणजे मंत्रिमंडळातले जे आहेत, इथे पालकमंत्री आहेत, मंत्री आहेत, ते उत्तर देतील ना. शेवटी सरकारमध्ये म्हणजे सरकारी पक्ष जे आहेत, एक पक्ष, त्या पक्षामधला एक आमदार आहे. म्हणून तर मी सांगतो की मला आता उपोषण करायला बसायला सुद्धा आता मी मोकळा आहे. बाकीच्या जबाबदाऱ्या असल्या तर पण थोडीशी अडचण होते.
साहेब, या संदर्भात त्या मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात? तुम्ही असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत, अधिकारी टोलवाटोलवी करतायत, अधिकाऱ्यांची तक्रार करणार का मग मुख्यमंत्र्यांकडे?
हे बघा, आता उद्यापासून त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये आम्ही हे बरंचसं जे स्वतःहून लोक येत आहेत त्यांचा प्रश्न जो आहे मार्गी लावतो आणि त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी ते अप्रोच होतात. तर देऊया त्यांना आणखीन एक संधी. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याच्यामध्ये रस घेत आहेत, ताबडतोब ऑर्डर पास करतायत, पैसे पास करतायत, पूर्णपणे मदत करतायत. मुख्यमंत्री पण करतायत, उपमुख्यमंत्री पण करतायत. पण मग इथे अधिकारी आणि कमिशनर स्वतः म्हणतायत की आम्हाला करायचंच आहे. आता अधिकाऱ्यांचं काय अडचण होती ते काय मला कळलं नाही, कुठे अडचण येते, तर ते समजून घ्यायला पण इथे आलो होतो. आणि उद्या पवार साहेबांनी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव सालात काही मला असं वाटतं महात्मा फुले समग्र वाङ्मय शासनातर्फे त्याच्यानंतर शरद पवार साहेबांसारखा नेता भेटला, त्यांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली. की दोघेही नेते जे आहेत हे मोठे नेते आहेत, त्या दोघांपासूनही आम्ही शिकलो आणि दोघेही मला जे आहे आदरस्थानी आहे.
सर, राहुल गांधींनी जातीय जनगणनेची पुन्हा एकदा मागणी केली. तुम्ही आग्रही होता जातीय जनगणना.
होय, आम्ही आजपासून नाही, आम्ही गेली पंचवीस तीस वर्षापासून जे आहे रामलीला मैदान दिल्ली असेल, पटना मैदान, गांधी मैदान पटनाचं, जयपूरचं असेल, महाराष्ट्र हिंदुस्थानभर आम्ही सभा घेऊन सांगितल्या. एक तर आम्हाला पूर्णपणे आमचं आरक्षण द्या. प्रत्येक वेळेला आम्हाला कोर्टात, हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात, आता सुद्धा आमचं आरक्षण जे आहे ते नगरपालिका, जिल्हा परिषदेत अडकून पडलेलं का नऊ जजेसने त्याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर तर एकदा ते तरी करा, नंतर ठीक आहे करा आमची जनगणना. त्याच्यासाठी दोन हजार दहा अकरा मध्ये सुद्धा आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो. त्यावेळेला सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाने विचारणा केली सरकारकडे, सरकारनं, आणि मग ते समीर भुजबळ खासदार होते, त्यांनी प्रश्न मांडला तिथे त्यांना गोपीनाथराव मुंडे आणि इतर सर्व जे जाधव वगैरे जे आहेत त्यांनी मदत केली. प्रणब मुखर्जींनी त्यावेळेला सांगितलं की आम्ही जनगणना करतो, लोकसभेत सांगितलं, म्हणून मी केस मागे घेतली. त्यांनी नंतर ती सेन्सस कमिशनर कडून करण्याऐवजी शहरातले ते युडी डिपार्टमेंटने करावी, गावचे जे आर डी डी ती करावी, असं सगळं केलं. तर म्हटलं काय होतंय ते होऊ द्या. पण सेन्सस कमिशनरकडे जे होते त्याच्यामध्ये खोटं जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला दंड आहे, तुरुंगाची शिक्षा आहे. इथे काहीच नाही आहे. पण ती सुद्धा जी आहे तो डाटा तो दोन दोन हजार सोळा साली आला सरकारकडे. त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की हा समाज जग देशातला अतिशय गरीब आहे, त्यांना मदत करणं गरजेचं आहे. पण त्यांनी काय केलं, आकडा काय सांगितलं, आणि त्यामुळे आता अजूनही अडचणी सुरू आहेत. मग एक तर जनगणना करा तरी, नाही तर आमच्या आकड्यावर ठामपणे शिक्कामोर्तब करा.
सरकारच्या ज्या पक्षासोबत आहे, त्यांची तर भूमिका जातीय जनगणनेची नाही, जाहीरपणे ते तसं म्हणतात.
काय पहा, ते असं ज्या ज्या सरकारमध्ये आम्ही आहोत त्यांचे नसेल, पण आम्ही आमच्या नेत्यांचे आहेत त्यांनी सगळ्यांना आम्ही सांगतो आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणार आहोत.
मात्र पॉलिसीच्या
काय समता परिषदेचे ध्येय आहे. एक तर आम्हाला आमचं आरक्षण पूर्णपणे व्यवस्थित त्या किंवा माणसं मोजा संपला.
शिर्डीमध्ये काही बेगर्स आहेत, भिकारी आहेत, त्यांचे मृत्यू झाले, गोळा करून नेलेले. तुम्ही नाशिकमध्ये मागणी केलेली होती की भिकाऱ्यांच्या सगळ्यांना खूप त्रास आहे आणि त्यांना बेगर्स होममध्ये शिफ्ट करावं लागतं. ते तिथं सक्सेसफुली राबवता येत आहे.
मला माहिती आहे, माझ्याकडे होम डिपार्टमेंट होतं तेव्हापासून मला माहिती आहे की भिक्षागृह सुद्धा सरकार बांधतं, ती मुंबईत आहे, चेंबूरला, आणखी कुठे प्रत्येक ठिकाणी असते. पण अशा लोकांना जे आहे त्यांना नेलं पाहिजे, त्यांना औषध पाणी द्यायचं तर दिलं पाहिजे, आणि त्यांच्यामध्ये आणखी काय सुधारणा करता येईल ते केली पाहिजे. माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे. काय आपण जनावरांची सुद्धा पूजा अर्चा करून त्यांना जगवतो, त्या माणसांना सुद्धा जगवा, एवढंच माझं म्हणणं आहे.
साहेब, तुम्ही शेवटचा प्रश्न, राजकीय प्रश्न आहे. तुम्ही नाशिक जिल्ह्यातून येता. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा, रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटला नाही. भविष्य काळात तुमच्याकडं मेळावा जो आहे तो अयोध्येमध्ये प्रयागराजला जसा झाला तसा होतोय. जिल्ह्यामध्ये काही कामं लागली आहेत अशा पद्धतीचा आरोप केला जातो. काही त्याच्यामध्ये तथ्यता आहे का? पालकमंत्री नसल्यामुळे अडचण होते का आमदार?
सर, मंगेशकर हॉस्पिटल संदर्भात
सदा मुख्यमंत्री या सर्व गोष्टीमध्ये लक्ष घालतात, पालकमंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा लक्ष घालतायत आणि कुंभमेळ्याच्या बाबतीत सुद्धा लक्ष घालतायत.
sir Mangeshkar hospital sir Mangeshkar हॉस्पिटल संदर्भात एक प्रश्न आहे, स्थानिक प्रश्न.
काय?
मंगेशकर हॉस्पिटल संदर्भात एक स्थानिक प्रश्न आहे. वडे आता एक प्रकरण झालं मंगेशकर हॉस्पिटलमध्ये, एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र त्यानंतर आता वडेट्टीवार बोलताना म्हणले की मंगेशकर कुटुंब हे लुटारूची टोळी आहे.
काय?
मंगेशकर कुटुंब आणि ते हॉस्पिटल लुटारूची टोळी आहे.
काय?
वडेट्टीवार लुटारूची टोळी आहे.
मंगेशकर रुग्णालय हे टोळी आहे, रुग्णांकडून पैसे वसूल केले जातात.
आता सध्या तरी मी त्याच्यावर जास्त भाष्य करणं बरोबर नाही, कारण सरकारची कमिटी नेमली आहे, त्यांनी सुद्धा असा हे दिला की त्यांच्याकडे सदतीस कोटी रुपये शिल्लक आहेत, काहीतरी असं काहीतरी मध्ये आलं होतं काय? आणि परत त्यांच्याकडे पैसे मागितले गेले, ते ते केळकर म्हणून कोण आहे त्यांनी सुद्धा कबूल केलं की राहू केतू आले आणि त्यांनी त्यांच्या डोक्यात बसले आणि ते लिहायला. आता काय राहू केतू आमच्या तर डोक्यात कधी येत नाही काय. आता काय झालं काय ते सरकार आणि ते बघताय, महानगरपालिकेचे पण पैसे त्यांनी सुद्धा नोटीस दिलेली आहे. परंतु हे जे उदाहरण आहे, जे जे म्हणून हॉस्पिटल्स आहेत महाराष्ट्रातले नव्हे देशातली, त्यांनी हे सगळ्यात लक्षात ठेवणं गरजेचं आहे. डॉक्टर झाल्यानंतर पहिलाच त्यांना हा धडा असतो, गरिबांची सेवा करणे, मानवाची सेवा करणं काय ही त्यांचं एक पहिलं काम त्यांना शिकवलेलं आहे.
तर काही
आता इथे जे आहे ते झालेली फार दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होते.
टोळ्यांनी काल उपोषण केलं.